नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज पोळा आणि पोळा म्हणजे शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण. त्यामध्ये बैल सजवणे असो, पहिलं तर एक दोन दिवसाआधीच आपल्याला माहिती आहे की कुठल्याच कामासाठी आपण बैलांना झुंपत नाही, ते गाड्याला असो किंवा अवताला असो किंवा कुठल्याही गोष्टींना असो. त्यामुळे 2-3 दिवसापासूनच त्यांना आराम असतो. तसं पाहिलं तर ही आमची बैलजोडी आहे, तर हिला वर्षभरच आराम आहे, कारण 7 एकर शेती, त्यामध्ये ट्रॅक्टरवरच पेरणी. आता यावर्षी आपण सोयाबीन तूर पेरलेली आहे, त्यामुळे फक्त डवरणी आणि ते पण वर्षातून एकदाच, म्हणजे ह्या 4 महिन्यातून एकदा. त्यानंतर जर दुसरं पीक घेतलं तरच आपण त्यामध्ये यांचा वापर करतो. परंतु तुम्ही हा इकडचा जो लाख्या बैल बघू शकता, हा बैल आपल्याकडे नाही म्हटलं तरी एक 14-15 वर्ष झाले याला. म्हणजे जेव्हा नुकताच तो जुंपायला होता तेव्हाच आपण त्याला विकत घेतला होता. आता तो जेमतेम म्हातारा झाला आहे. आणि जो तो दुसरीकडचा जो दुसरा बघत आहात तो पण, त्याला पण साधारणतः 7-8 वर्ष झाले आहे. हे आणि दोन्ही पण बैल म्हणजे कधी बिचाऱ्यांनी कुठलाच त्रास दिला नाही, कुठलेच हे धामणी हा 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 कुठलाच त्रास दिला नाही, कुठल्याच प्रकारे तुम्ही कमी टाका जास्त टाका त्यांनी आपले कामं केले. या दोन बैलांमधील कुठलाच एक बैल कधी बसला नाही. अवताला असो की गाड्याला असो, किती तुम्ही वजन या, 4 क्विंटल टाका 5 क्विंटल टाका, ते ओढून न्यायची. एक शेत आपलं दुसरीकडे आहे, तिथपासून तर इथपर्यंत किंवा कुठे तुम्ही यांना झोपा. म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टाची आणि सगळी जाणीव ही जनावरांनासुद्धा असते, त्यापैकीच हे एक उदाहरण आहे. त्याच्यासारखाच दिसणारा जो दुसरा तिकडे दिसते ना, आपला घरचा बैल होता, म्हणजे आपल्या घरच्या गाईचाच गोरा होता, तो पण असाच होता. त्याने पण त्याच्याच्यानं जेवढं होईल तेवढं कष्ट आपल्या इथं केले. शेवटी आपण त्याला घरीच मरू दिला, कसायाच्या दावणीला बांधला नाही. त्याचा किस्सा खूप मोठा आहे, तो एकदा वेळ भेटला तर मी सांगेल. परंतु आज ह्या गोष्टी सांगण्यामागचा उद्देश म्हणजे आपण शेतकरी आणि शेतकऱ्याच्या जे धन असते त्यापैकीच असलेलं हे काय म्हणता येईल आपल्याला बैलजोडी. गाय असतेच, तिकडे आपल्याला छोटीशी गाय बांधलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवेल. परंतु बैलजोडीचं सगळ्यात जास्त महत्त्व हे शेतकऱ्यालाच माहिती आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की बऱ्याचदा शेतकरी कामं झाल्यानंतर म्हणजे पावसाळ्याचं काम झाल्यानंतर शेतीत काम नसल्यामुळे बैलजोडी विकून टाकतात. परंतु हे उदाहरण आहे की गेल्या 12, 13 किंवा 15 वर्षापासून आपण हा जो बैल आहे याला ठेवलं आहे आणि आता कालांतराने हा म्हातारा होईल. पुढचं बघू, शेवटी आपल्या चॅनल झालं तर याला आपण घरीच मरू देऊ. त्याच्या तोडीसाठी आपण दुसरा गोरा घेतलेला आहे, त्याला गावात नेलं आहे. आता हे शेतात असल्यामुळे आपण काही याला घरी नेणार नाही आहे बैलजोडीला, त्यामुळे इथेच त्यांची पूजा करणार आहोत, इथेच त्यांना बांधून ठेवणार आहोत. तात्पर्य सांगायचं म्हणजे यांचं काम नाही आहे. कित्येक लोक सल्ला देतात की तुम्हाला जर याचं काम नाही आहे बैलजोडीचं तुम्ही ठेवू नका, परंतु आपण ही बैलजोडी ठेवलेली आहे. काम फक्त एवढंच पडते 2-4 महिने, परंतु वर्षभर आपण त्याला खाऊ घालतो, कारण वेळेचं महत्त्व आहे. वेळेवर तुम्हाला अवताला कुणाचीच बैलजोडी मिळत नाही आणि जर घरची बैल ते म्हातारी का असो ना, तुम्ही हक्काने म्हणजे आपलीच असल्यामुळे आपण तर सोडणारच, तेवढं ते काम कधीही करून देते. इमर्जन्सी असो किंवा काही असो, सगळ्या परिस्थितीमध्ये बैलजोडी तुमचं काम करते. एवढाच हा व्हिडिओ टाकण्यामागचा उद्देश आहे. बाकी आपण आता पूजा वगैरे करणार आहोत, त्याचबरोबर त्यांना फारसं चांगलं असं खायला देणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पोळ्यानिमित्त हा छोटासा व्हिडिओ काढला, हा सगळा म्हणजे खऱ्या गोष्टी आहेत म्हणून ह्या टाकतोय. तुमचे काही अनुभव असतील किंवा इतर गोष्टी असतील तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज पोळ्यानिमित्त आपण ह्या गोष्टी इथे मांडत आहोत.
नंदीला सजवा ढोल गही वाजवा, नंदीला सजवा ढोल गही वाजवा, हर हर महादेवाचा बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
अशा प्रकारे पोळा म्हणजे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आणि अशा प्रकारे आपण त्यांच्याबद्दल जी असणारी कृतज्ञता आपण व्यक्त केली पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या व्हिडिओ येतील. घेऊन येऊया पुन्हा एकदा काहीतरी नवीन.